Welcome to my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyle तुमचा स्वागत आहे. आणि आज आहे संडे, तर आज स्पेशली आम्ही चाललो आहे नालासोपाऱ्याला. आधी मी नालासोपाऱ्यालाच राहायची, माझं स्वतःचं रूम होतं तिथे, पण आता आम्ही तिथे थोडं रूम बघायलाच चाललो आहे. पण बघूया, बघायलाच चाललो आहे, फक्त घ्यायला नाही चाललो आहे. आणि सकाळ म्हणजे आमची अशी झाली, मस्त गार पाऊस पडत होतो, त्यामुळे खूप लेट उठलो. त्याच्यानंतर उठल्यानंतर अंघोळ बिंगोल चौघांची झाल्यानंतर चाय नाश्ता झाला आहे आणि त्याच्यानंतर जेवण मी काहीच केला नाही आहे, कारण जेवण करत बसली तर मग जायला भरपूर लेट होईल. आणि आता वाजले बरोबर दोन वाजले बघा, त्यामुळे जेवण काहीच केलं नाही. तर बाहेर काहीतरी खाऊ आणि त्याच्यानंतर नालासोपाऱ्याला जाय जाऊ. आणि तिथे रूम बघायला म्हणून मी चालले, कारण तिथे माझी मैत्रीण राहते. तिने दोन तीन दिवसाआधी मला फोन केलेला होता, कसं आहे काय आहे, बरी आहे ना. तर आमचं थोडं बोलणं झालं आणि तिने तिथे रूम घेतले. तर तिने मला आयडिया दिली आहे, तुला पाहिजे असेल तर इथे येऊन बघून जा करून. तर मी म्हणले ठीक आहे, त्यासाठी मी चालले. तर चला आता नालासोपाऱ्याचा प्रवास म्हटलं तर ट्रेन, गर्दी हे सर्व गोष्टी असणारच. तर बघूया आता किती वाजेल आम्हाला पोचायला, काय आयडिया नाही, पण तसं मी तुम्हाला दाखवते. आता बघता आम्ही बसलोय टॅक्सीत, कारण आम्ही आलेलो होतो सिद्धिविनायक परे. तिथे बस म्हटलं तर पुढे जायला लागलं असता बस स्टॉपसाठी, त्यामुळे टॅक्सीने गेलो. हां, मग आम्ही टॅक्सी पकडली फायनल. कशी पकडली आपण?
धावत धावत.
बाबा आले, नाकी नऊ झाले.
आता मी बोलते. कावला उड, चिमणी उड, घर उड.
काय लिहिलंय ते? स्टेशनचं नाव नाही लिहिलं. इथे आमचा पहिला प्रवास असायचा. आता आणि येत. अरे पावसात तर किती हालत खराब होत असेल. मी पोचलो आता नालासोपाऱ्याला स्टेशनवर. तिथे टॅक्सी रिक्षात बसलो, टॅक्सी चला. पंधरा रुपये तिकीट आहे विजयनगरला जाण्यासाठी. तर आम्ही ममता पार्कच्या इथे थांबणार आहे. माझी ते ती माझी शाळा आहे. अरे यार, आबा हा हॉटेल नेत्राला तर सर्व आठवे.
मैदान तू आलेला बाथरूम आहे. हा बाथरूम लय छोटा आहे, पण बाथरूम बोलते छोटीशी. छोटासा पण आहे बघा. मोठा पॅसेज आहे.
इथे एक दिला, तिथे एक दिला.
पाचशे बहात्तर कार्पेट आहे, आठशे साठचं आहे.
पाचशे बहात्तर आणि तो किती? चारशे वीस.
ते रिपेरिंग झालं.
बाथरूम आहे तो
कारण का?
मोठा आहे ना याचा.
हम्म, हा मोठा आहे.
किचन सेम आहे. हा बाथरूम आहे एक हॉल. अरे यार, शाळा बघा. मी सांगितलेलं तसं तुम्हाला की मी माझ्या मैत्रिणीकडे चालले. मेन गोष्ट, मी सहा वर्षानंतर माझ्या मैत्रिणीला आले भेटायला. खरंच खूप भारी वाटतंय. ह्यांच्याच तर्फे मी आलेली होती रूम बघायला, कारण त्यांची तिथे रूम नाही आणि मला आयडिया दिली आहे थोडीफार. खूप छान आयडिया दिली आहे आणि भारी दिसतात बघा. आता सहा वर्षानंतर भेटली मी. चला येते, तुम्ही पण या माझ्याकडे नक्की ना, आणि एकदा हाय करा.
बाय.
फायनली नेत्रा चालली आहे तिच्या आजीला भेटायला. एवढी बेचैन झाली आणि मिस्टर तर बघा मम्मीला भेटण्यासाठी किती खुश आहे.
मम्मी, आई.
आई आई ए वाला देना.
ना तो to be H K flat बघायला आलेलो. हे घे देवाचा प्रसाद.
पहिली दे. हीच ती पोरगी.
तर जिने पप्पाचा वॉचला पासवर्ड लावला आणि तो पासवर्ड विसरून गेला आणि आता माझा पप्पा खूप जोरात तिने पासवर्ड शोधतोय.
मी निघालोय घरी जायला आणि वाजले पावणे दहा आहे ना.
मला अजून जाणवतोय बघ काला काला.
चला आता फायनली आम्ही आता घरी आलोय आणि वाजले येता येता आम्हाला पावणे अकरा आणि आज पण मी रात्रीचं जेवण बनवलं नाही, त्यामुळे मिस्टरांनी बाहेरनं मागवलंय. तर आता बाहेरचं जे म्हणजे हॉटेलमधलं जेवण मागवलेला तो येणारच आहे. मग आम्ही जेवू आणि फटाफट लवकर लवकर म्हणजे हॉटेलमधून आम्ही जेवून आलो असतो, पण मला मशीन लावायची होती कारण माझं पाणी साडेबारा वाजताच आहे. तर चला आता रविवारी मी गेलेली होती वि नालासोपाऱ्याला आणि विरारला गेलेली होती. मेन गोष्ट मी फ्लॅट बघायला गेलेली होती आणि मला फ्लॅट खूप आवडला, खूप छान होती रूम. पण काय झालं त्याच्यात मला खूप लेट झालं, म्हणजे तिथे जा फ्लॅट बघ बघण्यासाठी. दोन फ्लॅट बघितले आम्ही, एक बारा मजल्यावर होती आणि एक पहिल्या मजल्यावर होती. तर पहिल्या मजल्यावर माझे मिस्टर बोलले नको करू, कारण बिल्डिंगमध्ये रूम घेणार तर पहिल्या मजल्यावर कशाला घ्यायला पाहिजे, म्हणजे असं मधोमध असेल ना पाचव्या सहाव्या मजल्यावर तर बरं पडतं करून. आणि बारा मजल्यावर मिस्टर बोलले घेऊया करून, पण मला नको आहे, कारण बारा मजल्यावर वरती टॅरेस होतो आणि बारा मजल्यावर एवढ्या वरती मला नाही पाहिजे रूम. त्यासाठी फ्लॅट म्हणजे आम्ही फक्त बघून आलो आणि दोनच फ्लॅट असल्यामुळे आम्ही तिथे बुकसुद्धा केलं नाही. तर माझ्या मैत्रिणीकडे गेलो, मग तिच्याशी बोललो आणि खूप छान वाटलं. सहा वर्षानंतर तिने मला फोन केला, हे पण इंस्टाग्रामचे तिने माझे व्हिडिओ बघितले आणि त्याच्यानंतर तिने मला फोन केला असेल कदाचित, कारण सहा वर्षानंतर मी तर विसरूनच गेलेली होती तिला. पण तिला नंबर होता माझ्या दुसऱ्या मोबाईलमध्ये आहे तिचा नंबर, पण केला तर चांगलं झालं. आता मी ह्या मोबाईलवर सेव्ह करून ठेवलं आहे. आता माझा प्लॅन आहे तिथेच म्हणजे नालासोपारा साईडला कुठेतरी बिल्डिंगी भरपूर होतात त्या, तिथे आम्ही दुसऱ्या ठिकाणी चौकशी केली, तिथे अजून तयार नाही झाले, पण तिथे बघूया. मिस्टरवर आहे सर्व काय, आता तेच बघणार आहे, म्हणजे मी काय सांगू नाही शकत कुठे कसं घ्यायचं. मला आवडले होते, भरपूर आवडले होते रूम, पण तिथे तसे पाहिजे होते तसे आम्हाला नाही भेटली, त्यामुळे फ्लॅट फक्त बघायला गेलेलो होतो, घ्यायला गेलो नव्हतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे नेत्राला तिच्या आजीला बघायचं होतं आणि सासूची म्हणजे थोडे पायाचं थोडा प्रॉब्लेम आहे, तर मला पण बघायचं होतं, मी चला जाऊन बघून येते. आणि नेत्राला पेढेसुद्धा द्यायचे होते, त्यामुळे मग नेत्राने तिच्या आजीला पेढे दिले, आत्याला दिले, काकाला दिले, काकीला दिले आणि खूप छान वाटलं. मी जास्ती काय तिथे शूट नाही केलं, दिराचा पोरगा पण माझ्यासोबत आलाय आणि त्यांना पण हा रविवारच्या ब्लॉगमध्ये आणि आजच्या ब्लॉगमध्ये मी जॉईन करून हा ब्लॉग पाठवते. तर अशा आजचा असाच होता ब्लॉग, येथेच एंड करते. आणि नालासोपाराचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला तो नक्की कमेंटमध्ये सांगा मला, आणि माझं कुठे चुकत असेल तर नक्की ते पण सांगा.